तिकडे नाशिकच्या मनमाड शहरामध्ये महाराष्ट्र राज्य अजिंक्यपद कबड्डी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या स्पर्धेला आजपासून सुरुवात होतीये. विविध जिल्ह्यांमधील 31 मुलांचे आणि 31 मुलींचे संघ यामध्ये सहभागी होणार आहेत. यासाठी भव्य क्रीडांगण उभारण्यात आलेलं आहे. 30 वर्षांनंतर मनमाडला राज्य अजिंक्यपद आणि निवड चाचणी स्पर्धा होतीये आणि त्यामुळे कबड्डी प्रेमींमध्ये उत्साहाचं वातावरण तयार झालंय. पुढील 5 दिवस कबड्डीचा हा थरार रंगणार आहे. आमचे प्रतिनिधी निलेश वाघ यांनी थेट मैदानामधनं या सगळ्याचा आढावा घेतलाय, पाहूयात.
नाशिकच्या मनमाडमध्ये महाराष्ट्र राज्य कबड्डी असोसिएशन व नाशिक जिल्हा कबड्डी असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमानाने आमदार सुहास कांदे चषक किशोर व किशोरी राज्य अजिंक्यपद कबड्डी स्पर्धेचं आयोजन करण्यात आले. मी आता याच ठिकाणी उभा आहे. आपण या ठिकाणी बघू शकतो की या ठिकाणी भव्य असा स्टेज जो आहे तो उभारण्यात आला आहे आणि या ठिकाणी ज्या स्पर्धा ज्या आहेत त्या स्पर्धा ज्या मॅटवर होणार आहे, त्यामुळे या ठिकाणी मॅट देखील आपल्याला प्रथमच या स्पर्धा मॅटवर होत असल्यामुळे कबड्डी प्रेमी एक मोठं उत्साहाचं वातावरण आहे. वास्तविक पाहता मनमाड शहर हे कबड्डीचं पंढरी समजलं जातं आणि गेल्या 30 वर्षानंतर प्रथमच शहरामध्ये राज्य अजिंक्यपद कबड्डी स्पर्धा होत असल्यामुळे कबड्डी प्रेमींमध्ये एक उत्साहाचं वातावरण आहे. आणि आपण जर पाहिलं तर या ठिकाणी जे क्रीडाप्रेमी कार्यकर्ते आहेत ते या ठिकाणी पूर्णतः तयारी करताना दिसत आहेत. आज होणाऱ्या या स्पर्धेत संध्याकाळी या स्पर्धेचं उद्घाटन होणार आहे आणि त्या स्पर्धेच्या निमित्ताने आता जयंत अशी तयारी या ठिकाणी पाहायला मिळते. एकंदरीत अशी काय तयारी आहे, माझ्यासोबत कबड्डी असोसिएशनचे कार्याध्यक्ष राजेंद्र पगारे आणि कार्यवाह मोहनअण्णा गायकवाड हे आहेत. नेमक्या काय तयारी त्यांच्याकडून जाणून घ्या. काय सांगाल भाऊ, तुम्ही कशा पद्धतीने तयारी करण्यात आली?
या 35व्या किशोर गटा राज्य अजिंक्यपद व चाचणी स्पर्धेसाठी साधारणतः आमच्याकडं 31 मुलींचे आणि 31 मुलांचे असे 62 संघांचे सहभाग आज होणार आहे आणि त्यांची सर्व तयारी, त्यांची निवास व्यवस्था या ठिकाणी आम्ही गुरुद्वारामध्ये मोठी निवासाची व्यवस्था संपूर्णपणे त्यांची केलेली आहे.
जे संघ सहभागी होत आहेत आज या स्पर्धेत, व्यवस्थापक, खेळाडू यांना आव्हान राहील की त्या त्रुटी समजून घ्या. आपण सर्व कबड्डीचं कुटुंब आहोत, एका कुटुंबातले आहोत, तर आपण एकमेकाला सांभाळून घेऊ आणि आमचं जे काय आदरातिथ्य आहे ते गोड मानून घ्या तुम्ही.
अण्णा, स्पर्धेचे जे सामने आहेत कशा पद्धतीने रंगतील, कशा
स्पर्धा या ठिकाणी या किशोर गटातल्या स्पर्धा असल्यामुळे दरवर्षी खेळाडू बदलत असतात.
एकंदरीत जर आपण पाहिलं तर मानाची समजली जाणारी अजिंक्य स्पर्धा जी आहे ती मनमाडमध्ये होते. त्यानिमित्ताने मनमाडमध्ये कबड्डीमय वातावरण झालं आहे आणि पुढच्या 27 तारखेपर्यंत कबड्डीचा थरार जो आहे तो या ठिकाणी रंगणार आहे. Nilesh Wagh, NDTV Marathi, Manmad, Nashik.